हॅलो, मी काय करतीये? मी करतीये अगदी तीन मिनिटामध्ये होणारा मग केक. खूप जास्त वस्तू लागत नाहीत, खूप जास्त वेळही लागत नाही. अगदी तीन मिनिटामध्ये हा केक तयार होणार आहे. क्रिसमस पार्टी असू दे किंवा थर्टी फर्स्ट असू दे किंवा कुठलीही मुलांची लहान मुलांची पार्टी असू दे, खूप काम आहे तुम्हाला आणि झटपट होणारं काहीतरी स्वीट हवं असेल तर हा तीन मिनिटाचा केक करून बघा आणि मला कमेंट करा. तर पटकन आपण जाऊया आपल्या रेसिपीकडे.
तर सुपर चॉकलेटी केक बनवण्यासाठी मग केक तीन मिनिटाचा केक बनवण्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे मैदा, त्याचबरोबर लागणार आहे साखर. तर भुरभुरीत साखर आहे ही, पिठी साखर नाही आहे. त्याचबरोबर घेतलेले आहे मी चॉकलेट, घरात जे चॉकलेट अवेलेबल असतील ते घ्यायचे आहेत. कोको पावडर घ्यायची आहे, मेल्टेड बटर घ्यायचं आहे आणि केक बनवण्यासाठी दोन मग घ्यायचे आहेत, म्हणजेच काचेचे ग्लास घ्यायचे आहेत किंवा आपल्याकडे जो कप असेल अवेलेबल तो घ्यायचा आहे. आणि केक बनवण्यासाठी मी फक्त ह्या एकाच चमच्याचा वापर करते आहे, जे आहे टेबलस्पून. तर वन टेबलस्पूनच्या मापाने किंवा टेबलस्पूनच्या मापाने आपल्याला हे सगळं काही माप घ्यायचं आहे. तर दोन टेबलस्पून मी इथे बटर घेते आहे, सॉफ्ट बटर आहे. तर ते मी अशा पद्धतीने त्या चमच्यामध्ये घेतलेलं आहे. अगदी खूप प्रेस करून घ्यायचं नाही आहे, तर हलकंसं प्रेस करून चमच्याच्या मापाने, टेबलस्पूनच्या मापाने ते सपाट करून अशा पद्धतीने आपल्याला हे दोन टेबलस्पून बटर एका मगमध्ये घ्यायचं आहे. तर मी दोन मग करते आहे इथे, म्हणून एका मग मगमध्ये दोन टेबलस्पून बटर, दुसऱ्या मगमध्ये सुद्धा आपल्याला दोन टेबलस्पून बटर घ्यायचं आहे. आता जसं तुम्ही तीन लोकांसाठी चार लोकांसाठी बनवता त्या हिशोबाने इथे बटर घ्यायचं आहे दोन दोन टेबलस्पून. तर एका मगमध्ये पुन्हा सांगते मी दोन टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला दूधही लागणार आहे, ते मी ठेवलं नव्हतं तिकडे, तर दूध मी इथं घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर हे बटर आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये मेल्ट करून घ्यायचे आहे. दहा सेकंद लागतात मेल्ट होण्यासाठी. तर आपलं बटर इथं छान मेल्ट झालेलं आहे. बटर मेल्ट करून घ्यायचं गरजेचं आहे ते. आता त्याच टेबलस्पूननी मी इथे दोन टेबलस्पून दूध घालणार आहे. एकाच चमच्याचा वापर करायचा आहे पूर्ण रेसिपीमध्ये. तर दोन टेबलस्पून मी मिल्क घालून घेतलेलं आहे, दूध घालून घेतलेलं आहे प्रत्येक मगामध्ये. त्याच चमच्याने मी आता घालते आहे साखर. तर अडीच किंवा तीन, जसं तुम्हाला गोड हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही साखर इथं वापरायची आहे. तर इथे मी तीन टेबलस्पून शुगर घालून घेतलेली आहे.
आता हे सगळं काही आपण व्यवस्थित मिक्स करूया. मेल्टेड बटर, दूध आणि साखर आपण मिक्स केल्यानंतर त्याच मगमध्ये आपण घालणार आहोत मैदा. तर दोन टेबलस्पून मैदा प्रत्येक मगमध्ये गेलेला आहे. आणि आता पुन्हा घालणार आहोत आपण कोको पावडर. तर कोको पावडर घेताना ती स्पून भरून घेतल्यानंतर त्याला सपाट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने दोन टेबलस्पून कोको पावडर एका मगात, दुसऱ्या मगातसुद्धा दोन टेबलस्पून कोको पावडर घातलेली आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. इथे माझे हात तुम्हाला खूप पिवळे दिसत आहेत, तर मी एक ड्रिंक बनवते मुलीसाठी, ती सकाळी स्कूलला जाते, तर त्यासाठी तिला छान फ्रेश वाटावं म्हणून मी एक हळदीचं ड्रिंक बनवून तिला देत असते. तर त्याचंच प्रिपरेशन करताना माझे हात पूर्ण पिवळसर झालेले आहेत. तर इथे आपलं सर्व गोष्टी छान मिक्स करून झालेल्या आहेत, म्हणजे आपला केकचं पूर्ण बॅटर तयार आहे. आणि हे एक्स्ट्रा चॉकलेटी होण्यासाठी मी इथे माझ्याकडे लिंडॉरचं चॉकलेट होतं घरी, ते मी त्यात घालून घेते. डेअरी मिल्कसुद्धा होती, तीसुद्धा घालून घेते. अगदी सुपर सॉफ्ट आणि एकदम असा चॉकलेटी हा केक होतो, त्याच्यामुळे जे कुठले चॉकलेट तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तुम्ही ह्यामध्ये स्टफ करा. म्हणजे चॉकलेटच्या ह्या बॅटरमध्ये आतमध्ये घुसून टाकायचं ते चॉकलेट. तर चॉकलेट डेअरी मिल्क आणि चॉकलेट लिंडोर माझ्याकडे होतं, ते दोन्ही मी घातलेलं आहे. आता तीन मिनिटांसाठी मी छान हे केक मायक्रोवेव्ह करून घेणार आहे. अगदी तीन मिनिटात फटाफट हा केक होतो. मस्त आपला हा सुपर सॉफ्ट, सुपर स्पॉन्जी आणि चॉकलेटी हा केक इथे रेडी आहे फक्त तीन मिनिटांमध्ये. आता एक्स्ट्रा चॉकलेटी करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत मेल्टेड चॉकलेट, जे माझ्याकडे होतं ते मी मेल्ट करून घेतलं आणि ते वरून असं घालून घेतलेलं आहे. मुलांना जितकं चॉकलेटी मिळेल तेवढा तेवढा त्यांना खूप छान वाटतं. तुम्ही कमी चॉकलेट खात असाल तर कमी चॉकलेट घाला. त्याचबरोबर मी इथे चॉकलेट क्रश करून घेतलेलं होतं. चॉकलेट कंपाऊंड माझ्याकडे होतं थोडंसं, ते ते क्रश करून घेतलं डेकोरेशनसाठी. तुमच्याकडे चोको चिप्स असतील किंवा इतर काही चॉकलेट गोष्टी अवेलेबल असतील त्या तुम्ही डेकोरेशनसाठी घालून शकता. तर इथे ते मस्त भुरभुरून घेतलं मी आणि सुपर टेस्टी असा हा आपला चॉकलेट केक अगदी तीन मिनिटात कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपल्याला हा केक तयार झालेला आहे. पार्टी असेल, आपल्याकडे टाईम नसेल, तर मुलांना काय खायचं असेल तर घरच्या घरी अगदी without baking soda, baking powder न वापरता हा सुपर टेस्टी चॉकलेट केक इथे तयार झालेला आहे. खरं सांगू, इतका छान ब्राउनी फ्लेवर यातला ह्या केकला येतो, जे तुम्ही जेव्हा त्याला एक्स्ट्रा चॉकलेट टाकता. असं जर तुमच्याकडे चॉकलेट अवेलेबल असेल तर नुसतंसुद्धा खाल्लं तरी चालेल, पण जर चॉकलेट अवेलेबल असेल तर मेल्ट करून वरून घाला. ब्राउनीलासुद्धा, चॉकलेट ब्राउनीलासुद्धा पाठी टाकेल इतका हा सुपर चॉकलेट केक तयार होतो अगदी तीन मिनिटांमध्ये. खूप इझी रेसिपी आहे. तर ह्या क्रिसमसला किंवा थर्टी फर्स्टला किंवा इतर कुठले पार्टी असेल तर नक्की हा केक बनवा.
बघा किती सॉफ्ट दिसतोय तो, चॉकलेटी दिसतोय आणि अगदी तोंडामध्ये विरघळून जाईल, मेल्ट होऊन जाईल असा हा सुपर चॉकलेटी केक इथं तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर Madhuri's Food Food कट्ट्याला फॉलो करा.